36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
औरंगाबाद जळगाव राष्ट्रीय महामार्गावर पहाटेच्या सुमारास फर्दापूर पोलिसांनी मोठी कारवाई करत 17 लाख रुपयांचा प्रतिबंधित गुटखा आणि इनोव्हा वाहन जप्त करत अवैध वाहतुकीला दणका दिला आहे. फर्दापूर परिसरातील सोयगाव फाटा येथे संशयास्पद स्थितीत आढळलेल्या टोयोटा इनोव्हा MH 46 AX 0055 या वाहनाची तपासणी केली असता त्यातून गोवा गुटखा आणि सुगंधित तंबाखूचे शेकडो पॅकेट सापडले. यात गोवा गुटखा लाल 446 पॅकेट, गोवा गुटखा जांभळा 600 पॅकेट, गोवा गुटखा लाल पांढरा 600 पॅकेट्स, C1 सुगंधित तंबाखू 564 पॅकेट या सर्व मालाची एकत्रित किंमत अंदाजे 2,15,360 रुपये, तर जप्त करण्यात आलेल्या टोयोटा इनोव्हा वाहनाची किंमत अंदाजे 15 लाख रुपये इतकी आहे. या प्रकरणी अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी मोहम्मद फरीद अब्दुल रशीद सिद्दीकी, वय 39, यांच्या फिर्यादीवरून फर्दापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारतीय दंडविधानाच्या कलम 123, 223, 274, 275 सह अन्न सुरक्षा व मानके अधिनियम 2006च्या कलम 59नुसार पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. दरम्यान वाहन चालक हा घटनास्थळावरून फरार झाला असून पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. या कारवाईत पोलीस नायक TP गुंड यांनी पुढाकार घेतला असून पोलीस उपनिरीक्षक चंद्रशेखर एस पाटील यांच्याकडे पुढील तपास सोपवण्यात आला आहे. संपूर्ण कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक PP Sable यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. महाराष्ट्रात गुटखा आणि सुगंधित तंबाखूवर बंदी असतानाही अशा अवैध वाहतुकीमुळे जनतेच्या आरोग्याशी खेळ चालतो आहे. फर्दापूर पोलिसांची ही धडक कारवाई अवैध धंद्यांना फटका देणारी ठरली असून अशा कृतींना रोखण्यासाठी कडक पावले उचलली जातील असा इशारा पोलिसांनी दिला आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.